कोल्हापूर महानगरपालिकेच्या गुणवंत विद्यार्थ्यांची इस्रो अभ्यास सहलीसाठी विमानातून भरारी. कोल्हापूर महानगरपालिकेच्या प्राथमिक शिक्षण समिती अंतर्गत शाळांमधून शासकीय शिष्यवृत्ती परीक्षेत राज्य आणि जिल्हा गुणवत्ता यादीत स्थान मिळवलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांसाठी भारतीय अंतराळ संशोधन संस्था अभ्यास सहलीचे आयोजन करण्यात आले आहे. या अनोख्या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांना विमान प्रवासाची सुवर्ण संधी उपलब्ध करून देण्यात आलेली असून आज हे विद्यार्थी विमानाने इस्रो अभ्यास सहलीसाठी रवाना झालेले आहेत. आयुक्त के मंजुलक्ष्मी यांच्या प्रेरणेतून दरवर्षी शासकीय शिष्यवृत्ती परीक्षेत राज्यस्तरीय यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांना देशातील वैज्ञानिकदृष्ट्या महत्त्वाच्या असलेल्या इस्रो संस्थेला भेट देण्यात येते आणि यावर्षी या भेटीचे तिसरे वर्ष असून या उपक्रमासाठी महानगरपालिकेच्या अर्थसंकल्पात भरीव आर्थिक तरतूद करण्यात आली असून असा उपक्रम सातत्यानं राबवणारी कोल्हापूर महानगरपालिका ही राज्यातील एकमेव महानगरपालिका ठरली आहे. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.